नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या prakashvedh या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आम्ही दररोज या चॅनलवर घेऊन येत असतो. तर चला सुरू करूयात आजचा व्हिडिओ, ठेच न लागता शहाणे व्हा. एका ज्ञानी व्यक्तीने सांगितले आहे, घोड्याच्या मागून आणि श्रीमंत माणसाच्या पुढून खूप सावधपणे चालावे, कारण हे दोघेही कधीही लाथ मारू शकतात. गरिबीच्या काळात आपली साथ देणारी आणि योग्य सल्ला देणारी पत्नी हीच खरी मैत्रीण असते. पैशाचा गर्व फक्त दोन प्रकारचे लोक करतात. पहिले, ज्यांना वडिलोपार्जित संपत्ती मिळालेली असते आणि दुसरे, ज्यांनी फसवणूक आणि बेईमानी करून पैसा कमावलेला असतो. प्रामाणिकपणे यश मिळवणाऱ्यांचे पाय नेहमी जमिनीवरच असतात. रोग आणि शत्रू कधीही लहान समजू नका, कारण शत्रूची ताकद योग्य रीतीने ओळखणे हीच अर्धी विजयाची तयारी असते. जर खरे पुरुष असाल तर आई आणि पत्नी दोघांचा अपार सन्मान करा, कारण आईने तुम्हाला या जगात आणले आणि पत्नीने तुमच्यासाठी स्वतःचे जग सोडले. अनुभव सांगतो, वयाच्या 40 नंतर स्त्रीचे सौंदर्य दुप्पट वाढते, कारण तेव्हा फक्त बाह्य सौंदर्यच नाही तर विचारांमध्येही परिपक्वता आणि सौंदर्य येते. ईश्वराच्या संतुलनाकडे पहा. 100 किलोचे धान्याचे पोते उचलू शकणारा ते विकत घेऊ शकत नाही आणि जो विकत घेऊ शकतो तो ते उचलू शकत नाही. गीतेत म्हटले आहे, रागाच्या क्षणी थोडे थांबा आणि चुकीच्या वेळी थोडे झुका, तर जीवनातील कुठलीही समस्या सुटू शकते. वडिलांनी ओरडलेला मुलगा, गुरूंनी ताडलेला शिष्य आणि सोनाराने ठोकलेले सोने हे सगळे शेवटी मूल्यवानच बनतात. यश मिळवण्यासाठी फक्त दोनच मार्ग असतात, नशीब आणि मेहनत. सर्वांचे नशीब चांगले नसते आणि सगळेच मेहनत करत नाहीत, मग यश कसे मिळेल? सतरंजातील वजीर आणि जीवनातील जमीर जर मेला तर समजून घ्या, खेळ संपला. इतरांच्या अनुभवातून शहाणपण शिका मित्रांनो, कारण वेळ असते तेव्हा समज नसते आणि समज येते तेव्हा वेळ हातातून निसटून गेलेली असते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.